येत नाही, मूर्ख आहे, अनपढ आहे, शिक्षण नाही, तुला हे पुरस्कार कसे?
अच्छा.
मी देवाला दया आली असेल की आता भलता याला भलता तिरस्कार दे, एखादा पुरस्कार, निदान सगळंच ऊन येतं, थोडी शिराळ पडू द्या.
हां.
ते ते म्हणे तुला कसं काय भेटलं?
अरे वाह! वाह!
मी त्याचं एक कारण आहे, मी संता साधू संताचा कुत्रा आहे, कोणी मला यू यू करतं, खरं आहे का नाही?
हां. बरोबर आहे. हो. नाही पण बाबा तुमच्या
तर
नाही नाही, आहे आहे
बोलण्यातून त्यात हे आहे खूपच आहे.
ते
शक्ती.
आणि अध्यात्माशिवाय काही बोलत नाही, हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे, खूप मोठं वैशिष्ट्य.
हा, नाही, बरोबर आहे. आता पहिल्यापासूनच आहे.
आपल्या चैतन्य साधनात होते सर सुरुवात.
तेच हां, तेच
हो. आहे तिथं आपलं मेळाव्यात.
त्या चैतन्य साधनात आम्ही फक्त अध्यात्म सांगतो,
अध्यात्म
हो.
दुसरं नाही.
अनमोल राहील ते आपलं पुस्तक मस्त छान सर्वाला एक चांगला मेसेज जाईल त्याचा.
छान आहे. पुस्तकही छान निघालं बरं का, ग्रंथ एकदम मस्त ग्रंथ आहे.
हो ना? चांगला मेसेज जाईल सर्वांना.
हो ना, तंट्या भिल बी आता बसू लागला तंट्या भिल.
अच्छा, अच्छा.
गोविंदगिरीची इच्छा आहे म्हणलं बरं बसून जाऊ.
अच्छा. अच्छा.
मतंग ऋषी येऊ लागले उद्या.
हां. नाही पण काय होईल बाबा त्याच्यातून त्याच्या त्या समाजाला एक वेगळ्या प्रकारचा त्याच्या
आता बसू.
हम्म
मनामध्ये.
पंधरा प्राध्यापक आले होते भाऊ
दिशा.
हो.
विदर्भातले काही आपले सगळे, किती पंधरा, त्याच्यातले दोन म्हणजे असे आम्ही ख्रिश्चन होणार आहे म्हणे, उद्या परवा होणार होतो म्हणे.
कोणता म्हणजे? हो. धर्म परिवर्तन. हो.
डोळ्यातून पाणी आली.
हो.
काय आपली परंपरा आहे म्हणे, मतंग ऋषीची परंपरा आहे, हनुमंताची परंपरा आहे, मतंगिनी होती अंजनी, म्हणजे हे आपलं एवढं मोठं आहे म्हणे.
हो. खरं. खरं. हं. हो. हो, खरं.
आणि ते म्हणे मग आम्हाला मंदिरात काय येऊ देत नाही, अज्ञानी विचार ते नका येऊ देत, पण आपण त्यांचे आहोत ना.
हो. हां. हो, बरोबर.
तुम्ही होते का बहुतेक याला तोगडिया मला म्हणे दोन शब्द बोला.
विश्वास. हा, प्रवीण प्रवीण.
त्यांच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या सभा फेल झाल्या, पण सिंगलजीने जी माझ्याकडे दिली ती मात्र <laughs> चांगली झाली.
हो. हो. ती सभा यशस्वी आहे.
तर ते म्हणे दोन शब्द बोला, तर मी दोन शब्द बोललो की ख्रिश्चन माझे बांधव आहे, मुस्लिमही माझा कोणाशी कोणाविषयी नफरत नाही, तिरस्कार नाही, काही नाही.
हं. हं. हो. माझी बहीण. हं.
मग तुम्ही म्हणताल की बा मुसलमानाचा आणि तुमचा याला मतभेद आहे, वास्तविक आभेदच आमचा मतभेद आहे तो असा की दोघं भाऊ एका
हो. हो.